आपण कुक्कुटपालन संस्थेचे संस्थापक वसंतराव पोटे पाटील यांचे सुपुत्र आहात. संस्था आपल्या वडिलांनी स्थापन केली आहे. काय सांगाल, आज संस्थेची निवडणूक लागलेली आहे. आपण सुद्धा नारायण आबा पाटील ह्या पॅनलमधून निवडणुकीला सामोरे जात आहात.
खरं आहे. माझे वडील स्वर्गीय वसंतराव पोटे पाटील यांनी या संस्थेची सुरुवात, जडणघडण, संस्थेची संकल्पना आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हे करता येतं याची कल्पना मांडली आणि ही कल्पना सत्यात उतरवण्यासाठी त्यांनी खूप परिश्रम घेतले. आणि हे परिश्रम घेत असताना त्यांनी सोबत त्यावेळचे तत्कालीन माजी आमदार कोलेकर काका, मोकाशी काका, मतकरी काका आणि सोबत होडगे साहेब यांना घेऊन संस्थेची सुरुवात केली. स्वतः सगळं या संस्थेबद्दलची माहिती घेऊन संस्था हरळीच्या कारखान्याच्या समोर माळरानावर उभी करण्यापर्यंत हरळीकरांचाही त्याच्यामध्ये वाटा होता. नारायण काकांनाही त्याच्यासोबत घेतलं होतं आणि संस्था सुरू करायची ठरवली, आणखी सुरू केली. या सर्व घडामोडीमध्ये होडगे साहेबांना चेअरमन केलं. आणखी आमचं दुर्दैव, संस्थेचं दुर्दैव म्हणा, 88ला संस्थेची सुरुवात झाली आणि माझ्या वडिलांचं 1992ला निधन झालं. त्यानंतर होडगे साहेबांनी या संस्थेमध्ये एकाधिकारशाही सुरू केली. वडिलांच्या नंतर एक वर्षासाठी माझ्या आईनंही त्यामध्ये संचालक म्हणून घेतलं, परंतु त्यानंतर या होडगे साहेबांनी आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये घ्यायचं नाही हाच विडा उचलला. आणि त्याच्यानंतर 95मध्ये संस्थेची पहिली निवडणूक लागण्याचा एक प्रयोग झाला. त्यामध्ये खरं तर पहिले इलेक्शनसुद्धा बिनविरोध करण्याचं ठरवलं होतं, परंतु माझी आई आणि कोलेकर काका यांचे माघारीवरती फॉर्म भरून त्यांना पॅनलमधनं डावलून बाहेर काढलं आणि नाईलाजानं समोरच्या पार्टीने त्याही वेळेला इलेक्शन लावली. अशा प्रकारे संस्थेची वाटचाल सुरुवातीच्या काळात होडगे साहेबांनी चुकीच्या पद्धतीनं सुरुवात केली होती.
त्याच पद्धतीने जर बघायला गेलं तर या संस्थेवरती आर्थिक अरिष्ट मोठं मोठं होतं. कर्जाच्या विळख्यात ही संस्था अडकली होती. काय वाटते आपल्याला, ही संस्था आता स्वातीताईंनी सांगितलं आम्ही कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढलेली आहे, काय वाटतं?
अगदी खरं आहे, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर आम्ही त्यातून बाहेर पडलो, त्याकडे खरोखर आम्ही बघितलंच नाही. होडगे साहेबांनी ती संस्था काटकसरीनं चालू करण्याचं गरज होती, परंतु त्यांनी त्याच्यामध्ये व्यापारी दृष्टिकोन ठेवून फक्त स्वतःचाच फायदा त्याच्यामध्ये घेतला आणि जे कोण त्यांना विचारत होते की बाबा हे काम काय आहे, याचं काय चालू आहे, असे विचारणाऱ्यांना त्यांनी बाजूला करण्याचं ठरवलं. त्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला त्याचा त्रास व्हायला लागला. आता त्याच्यानंतर संस्थेच्या जडणघडणीमध्ये भाग घेणाऱ्या सगळे प्रमुख लोक त्या बाजूला गेल्यानंतर राजकारणाची सुरुवात झाली आणि राजकारणामध्ये नंतर होडगे साहेबांनी जे काही त्यामध्ये काम केलं होतं त्या कामामध्ये संस्थेचं नुकसान खूप झालं, संस्थेवरती कर्जाचा बोजा झाला आणि 2005च्या दरम्यान त्या संस्थेला KDCC बँकेनं कर्ज फेड न केल्यामुळे टाळे लावले. हे चालू असताना त्यामध्ये आमदार श्रीपतराव शिंदे साहेबांनी थोडं लक्ष दिल्यानंतर स्वतःहून त्याच्यामध्ये कारखान्यामधील कामगार आणि इतरांना सामावून घेऊन पैशाची इन्व्हेस्टमेंट करून त्या संस्था ती सुरू करण्याचा प्रयत्न केला आणि सुरूही केली. 2010 ते 2025 या कालावधीमध्ये स्वातीताई कोरेंनी स्वतः त्यामध्ये लक्ष घालून पूर्वीचं 1.25 कोटीपर्यंत असलेलं कर्ज याची परतफेड केली आणि संस्था आज चालू केली. आज आपण विरोधकांच्या मीडियामध्ये ऐकतो, विरोधक बोलतायत की संस्था बंद आहे, संस्था सुरू नाही आहे, अंडी मिळत नाही, अमुक मिळत नाही, तमुक मिळत नाही. हे जरी आज खरं असलं तरी गेल्या 10-15 वर्षामध्ये त्याच्या पूर्वीचं जे काही कर्ज होतं ते कर्ज परतफेड करण्यामध्येच हे सगळे वेळ गेल्यामुळं आता सभासदांना मिळालेलं नाही, काही काही लाभून देता आलेलं नाही, अंडी देता आलेली नाही. परंतु आजची जर खरी परिस्थिती बघितली तर त्या संस्थेमध्ये आज 54,000 पक्षी जवळपास आहेत, रोज 28,000 पक्षी अंडी देत आहेत आणि याचा अर्थ असा होतो की संस्था अगदी 100% चांगली चालू आहे आणि ती आज कर्जमुक्त झालेली संस्था आहे. त्यामुळं या संस्थेकडं गडहिंग्लज साखर कारखान्यानंतरची दुसरी शिखर संस्था म्हणून या संस्थेकडं शेतकऱ्यांनी आणखी सभासदांनी पाहिलं पाहिजे. म्हणूनच आमची विनंती आहे की नारायण आबा पाटील या पॅनलच्या नारळ या चिन्हासमोरील शिक्का मारून आम्हाला पुढील कुक्कुटपालन संस्था ऊर्जितावस्था आणण्यासाठी सहकार्य करावं, भरघोस मताने आम्हाला विजयी करावं असं वाटतं.
आपण नारायण आबा पाटील पॅनलमधून निवडणुकीसाठी सामोरे जातात, सभासदांना भेटत आहात, कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
100% चांगला प्रतिसाद मिळतो. प्रत्येकाला वाटतंय की संस्था खरोखर चांगल्या हातात आहे, चांगल्या लोकांच्याकडे संस्था आहे. जसं मी मगाशी सांगितलं आपल्याला की संस्था सुरुवात करताना ज्या लोकांना याच्यामध्ये सामावून घेतलं होतं ती वेगवेगळ्या पक्षाची होती, परंतु चांगल्या विचारांची होती, समाजासाठी काहीतरी चांगलं करणारे हे सगळे लोक त्याच्यामध्ये सामावून घेतले होते. परंतु दुर्दैवाने या सगळ्या ज्येष्ठ व्यक्तींचं निधन झाल्यानंतर काय परिस्थिती झाली हे आपल्यासमोर आहेच. आज अशी परिस्थिती आहे की संस्था पूर्वीसारखीच, म्हणजे जशी सुरुवातीला संस्था सुरू झाली त्या प्रकारे आजही संस्था सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण आज कर्जमुक्त संस्था झालेली असल्यामुळं या संस्थेमध्ये आज आपल्याला प्रत्येक शेतकरी कुटुंबाला जोडधंदा म्हणून नक्कीच शासकीय योजनेतून चांगलं मार्गदर्शन मिळेल, शेतकऱ्यांना जोडधंदा कसा करायचा याचं मार्गदर्शन मिळेल आणि सभासदांचं सगळ्यांचं हित त्याच्यामध्ये जोपासलं जाईल असं मला वाटतं.
गडहिंग्लज तालुका कुक्कुटपालन संस्थेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर या संदर्भातली माहिती आम्ही आमचे विधानसभा आमदार शिवाजीभाऊ पाटील साहेब आणि आमचे खासदार धनंजय महाडिक साहेब यांना याची कल्पना दिली आणि त्यांनी सांगितलं की संस्था चांगल्या पद्धतीने सुरू असलेल्या लोकांच्या बरोबर आपण भाजप म्हणून जायला हरकत नाही. म्हणूनच मी सुद्धा याच्यामध्ये भाजपच्या वतीनं जनता दल पुरस्कृत पॅनल तयार करण्यासाठी सहभाग घेतला आणि या सहभागाच्या माध्यमातून नारायण आबा पाटील या पॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या समोर जात आहोत. लोकांचाही चांगला रिस्पॉन्स मिळत आहे आणि संस्थेबद्दलची चालू असल्यामुळं लोकांच्याकडे नक्कीच याची पोचपावती आम्हाला लोकांच्याकडून मिळेल अशी खात्री आहे.
धन्यवाद.